निवडणूक आपल्या हातातून गेली हे लक्षात आल्यावर युतीच्या उमेदवारांच्या लोकांनी या ठिकाणी रेखाताई टिंगरे नगरसेविका यांच्या पतिराजांच्यावर खुनी हल्ला या ठिकाणी केलेला आहे.
कट कर म्हटलं सर.
खरं म्हटलं तर तोंड बांधून येऊन गाडीवर दगडी टाकणे ही गंभीर बाब आहे. खऱ्या अर्थानं या पाठीमागं कोण कोण आहे याचा त्वरित पोलीस खात्यानं तपास करावा आणि त्यांना त्वरित अटक करावं. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीच्या घटना घडणं हे कायदा नाही आहे या राज्यामध्ये. अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण केलं जातं आहे आणि आपली निवडणूक आता हाताच्या बाहेर गेली, मग आपण काय करायचं? तर अशा पद्धतीचे खुनी हल्ले लोकांच्यावर करायचे आणि कार्यकर्त्यांना निवडणुकीपासून बाजूला काढायचं आणि अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचं, ही आमची दहशत आहे आणि आम्ही दहशतीच्या जीवावर ही निवडणूक लढवत आहोत हे दाखवून देण्यासाठी अशा एका ज्येष्ठ नगरसेविकेच्या पतिराजांच्यावर खुनी हल्ला करणं ही अत्यंत भ्याड अशी घटना आहे. त्याचा मी निषेध करतो. खऱ्या अर्थानं माणसानं समोर येऊन काय करायचं ते समोरासमोर बोलावं, समोरासमोर हल्ला करावा, परंतु तोंड बांधून या ठिकाणी गाड्यांच्यावर दगडी घालून जीवे मारण्याचा प्रकार या ठिकाणी करू नये असं मला वाटतं. निवडणुकीत हरलं तरी चालेल, परंतु असे हल्ले करू नका. असे हल्ले केल्यानं तुम्हाला मतदान मिळेल असं कदापि समजू नका. कदापिही तुम्ही हरलेले आहात हे आता जनतेलाही माहिती आहे. आपण आपली वृत्ती काय आहे आणि आपण कोणत्या वृत्तीने वागताय हे आता लक्षात आलेलं आहे जनतेच्या, आणि जनतेने ही निवडणूक पहिलीच हातात घेतलेली आहे. आता त्याहीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जनता एक या 12 तासामध्ये निवडणूक हातामध्ये घेईल आणि त्यांनी कितीही पैसा वाटला आणि कितीही काय केलं तर जनता त्या पैशाला ठोकारून या ठिकाणी विकास आघाडीच्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचं राजकारण युतीच्या उमेदवारानं करू नये असं मला वाटतं, कारण हे उमेदवाराचंच हल्ला आहे हे या ठिकाणी आता रेखाताईवरती सांगत होत्या आणि सुप्रियाताईंच्याही कानावर त्यांनी घातलं. सुप्रियाताईंचा फोन या ठिकाणी आला होता, त्यांनाही सांगितलं की माझ्या पतिराजांच्यावर हा खुनी हल्ला ह्याच मंडळींनी केलेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीचं वाईट काम ह्या लोकांनी आता करू नये. राहिलेल्या तासामध्ये निवडणूक आपल्या हातामधून जाते म्हणून कोणावर हल्ले करणं किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी घडवणं हे योग्य नाही आहे आणि म्हणून पुन्हा एकदा मी त्यांचा सर्वांचा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.